जय जय रघुवीर समर्थ. माझ्या या जय जय रघुवीर समर्थ या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण रामदास स्वामींचं अष्टावधानी असावे हे अष्टक पाहणार आहोत. या अष्टकाची प्रस्तावना पाहणार आहोत. पुढच्या रविवारपासून या अष्टकामधील प्रत्येक एकेका ओवीचा अर्थ सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे. आतापर्यंत आपण काही मूर्खांची लक्षणे पाहिलेली आहेत जी दासबोधामध्ये सांगितलेली होती, परंतु अष्टावधान आहे याचं वर्णन दासबोधामध्ये किंवा समर्थांच्या इतर साहित्यामध्ये आढळत नाही. तर ते नीती अष्टक यामध्ये अष्टावधानाचा उल्लेख दिसून येतो. श्री समर्थांनी सावध कसं राहावं, जागरूक कसं राहावं, आपलं कर्तव्य पालन कसं करावं, तसंच शिस्त सावधानता अंगी कशी बाणावी याचं वर्णन म्हणजेच अष्टावधान. रामदास स्वामी म्हणतात, काम करावे सावधान तेच असावे लक्षण अष्टावधान. ते म्हणतात काम कसं केलं पाहिजे तर सावधानी सावधानतेने केलं पाहिजे. आणि या अष्टावधानामध्ये, या अष्टकामध्ये त्यांनी कशा प्रकारे मनुष्याने जागरूक राहावं, विवेक कसा अंगी बाळगावा, त्याप्रमाणे शिस्त याबद्दलचं वर्णन त्यांनी आपल्याला म्हणजे आपल्या शिष्यांना केलेलं आहे. कीर्तन, चिंतन यामध्ये या अष्टावधानाचा उपयोग आपण करू शकतो. हे एक समर्थांचं स्वतंत्र असं अष्टक आहे. ते म्हणतात मनाचा जो निश्चय असतो तो कधीही ढळून द्यायचा नाही. हे त्यांनी या अष्टावधान स्तोत्रामध्ये सांग अष्टावधान अष्टकामध्ये सांगितलेले आहे. आपल्याला ही अष्टावधाने पुढ पुढील रविवारपासून मी एकेका ओळीचा अर्थ ओ सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. समर्थांनी एकाच वेळेस राजकारण, छत्रपती शिवाजी महाराजांना जो काही त्यांनी उपदेश केला, त्याचप्रमाणे समाज जागरूक जागरूकता, त्याचप्रमाणे विवेक हा त्यांच्या अंगी होता. हे त्यांचं सामर्थ्य त्यांच्या अंगी होतं. एकाच वेळी कशा प्रकारे मनुष्याने सावध असावं याचं उत्तम उदाहरण म्हणजे श्री समर्थ. ठीक आहे, पुढील रविवारपासून आपण अष्टावधानाच्या एक एक ओळीचं जे मला समजत असेल त्याचा त्याची उलगड मी करण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्हाला जर माझं चॅनल आवडत असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.